सांगोला तालुक्यामध्ये बेलवण नदीजवळील पुलाच्या कठड्याला धडकून दुचाकीवरून जाणाऱ्या गंभीर जखमी झालेल्या 55 वर्षीय व्यक्तीचा उपचारपूर्वीच मृत्यू झाला. नामदेव महादेव जवजाळ, वय वर्ष 55, राहणार चोपडी, तालुका सांगोला असे मृताचे नाव असून हा अपघात मंगळवार 16 जानेवारी 2024 रोजी 8:35 वाजता नाझरे नाझरेमठ रोडवर बेलवण नदीच्या पुलावर झाला. याबाबत सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर साळुंके यांनी पोलिसांमध्ये खबर दिली. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार मृत नामदेव जवजाळ हे मंगळवारी सकाळी चोपडी गावातून दुचाकीवरून नाझरेमठ काही कामानिमित्त निघाले होते. बेलवण नदीच्या पुलावर व्यायाम करणाऱ्या व्यक्तीचा अंदाज न आल्याने त्यांनी दुचाकी पुलाच्या कठड्याला धडकली. या अपघातात जवजाळ यांच्या डोक्याला मार लागल्याने भाऊ किसन जवजाळ यांनी त्यांना सांगोला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असता उपचारपूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले. या सर्व घटनेची नोंद पोलिसांमध्ये करण्यात आली असून या सर्व घटनेची नोंद पोलिसांमध्ये करण्यात आली आहे.